नमस्कार मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत वस्त्रोद्योगाबद्दलची. कापडांचा उद्योग कसा करावा, गारमेंट्सचे दुकान कसे टाकावे, कुठल्या अडचणी कापड उद्योगात येऊ शकतात, कापड उद्योग सुरू करताना कुठल्या प्रमुख गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे, या सर्वच गोष्टींची एक माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कापड आणि साडी उद्योग. कापड उद्योगासाठी लागणारी गुंतवणूक साधारणतः 25,000 पासून ते 15 लाखांच्या मधात कितीही असू शकते. एक कमीत कमी 25,000 पासून एक गृहिणी हा व्यवसाय तिच्या घरातून सुरू करू शकते. जर तुम्हाला दुकानाच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करायचा असला तर तुम्ही 1 लाखांपासून तर 15 लाखांच्या मधात तुमच्या सोयीनुसार, तुमच्या एक साधारण बजेटनुसार तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. सामान्यतः एका साडीवर किती नफा मिळतो हा सर्वांचाच प्रश्न असतो की मला एका प्रोडक्टवर किंवा एका साडीवर मला किती नफा मिळेल. शुद्ध प्रॉफिट मार्जिन जर या व्यवसायाची बघायची झाली मित्रांनो तर 25 ते 50% नफा आपल्याला या उद्योगामध्ये अत्यंत सहजरित्या कमावता येऊ शकतो. कापड उद्योगासाठी माल कुठून खरेदी करावा, सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात सुंदर प्रश्नांपैकी एक प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, कापड उद्योगासाठी माल कुठून खरेदी करावा. मित्रांनो, कापड उद्योग जर सुरू करत असाल तर नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला होलसेलर किंवा मॅन्युफॅक्चरर कडनच माल घ्यायचा आहे. तुम्ही होलसेलर एलिमिनेट करू शकता, तुम्ही होलसेलरला बाजूला करू शकता आणि थेट निर्मात्याकडनं तुम्ही कापडाचा माल घेऊ शकता. जर तुम्ही थेट मॅन्युफॅक्चरर कडनं माल घेतला तर तुम्हाला प्रॉफिट मार्जिन जास्त कमवता येईल. कापड उद्योग सुरू करताना कुठले दुकान सुरू करावे, गारमेंट्सचे दुकान कशा पद्धतीने सुरू करावे, दुकानाचे लोकेशन कुठे असावे, कुठल्या एरिया, कुठल्या लोकॅलिटीमध्ये आपण हे दुकान सुरू केले पाहिजे, दुकान सुरू केल्यावर त्यामध्ये कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट्स ठेवता येतील, असे विविध प्रश्न आहेत. मित्रांनो, गारमेंट्सचे दुकान सुरू करायचे असल्यास सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की गारमेंटच्या दुकानामध्ये तुम्हाला सगळ्या व्हेरायटीचे प्रोडक्ट्स तुम्हाला त्यांच्या रेंज सकट मेंटेन करावे लागतील. त्यांच्या विविध साइजेस आणि विविध प्राइसिंग वर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला गारमेंटच्या दुकानामध्ये मेंटेन करायला लागतील. लोकेशन कुठले असले पाहिजे मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, आपलं दुकान हे नेहमी मार्केट तुमच्या शहराच्या मुख्य बाजारपेठ किंवा मुख्य बाजारपेठेलगतच असले पाहिजे. जिथे आधीपासूनचा एक्झिस्टिंग कस्टमर आहे त्या ठिकाणीच तुमची बाजारपेठ असायला हवी. कारण तुम्ही नवीन ठिकाणी नवीन कस्टमर सोबत जर व्यवसाय सुरू करत असाल तर थोडा एक तुम्हाला अधिकचा वेळ लागू शकतो तुमचं दुकान एक मुव्हिंग एक दुकानाला एक जम बसवण्यासाठी. परंतु एखाद्या ठिकाणी जर जिथे आधीपासूनचा कस्टमर आहे शहराची मुख्य बाजारपेठ आहे, त्या ठिकाणी जर तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू केला तर सहजरित्या आणि अत्यंत द्रुतगतीने तुम्ही हा व्यवसाय पुढे घेऊन जाऊ शकता. महत्वाचं, साडी किंवा कापडाच्या उद्योगामध्ये कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट्स आपण तुमच्या दुकानामध्ये तुम्ही ठेवू शकता. साड्यांचे नाना प्रकारचे प्रकार तुम्हाला इथे बघायला मिळतील मित्रांनो. तुम्हाला मला जितके माहिती नसतील तितकेच माझ्या घरातल्या आणि तुमच्या घरातल्या गृहिणींना त्यांचे साड्यांचे विविध प्रकार माहिती असतील. सुती साडी आहे, पैठणी साडी आहे, सिल्क साडी आहे, गोटापत्ती आहे, बांधणी आहे. बांधणीमध्ये अनेक प्रकार आहेत मित्रांनो. गोटापत्तीचे कमीत कमी 10-15 प्रकार आज तुम्हाला बघायला मिळतील. सिल्कमध्ये कांजीवरम सिल्क आहे, तुमचा विचित्रा सिल्क आहे, तुमचं तिकडे साऊथ इंडियन मध्ये चालणारे विविध प्रकारचे सिल्क आहेत. पैठणी साडीचे एक वेगळं सिल्क आहे, बनारसी सिल्क आहे, पैठणी साडीचे वेगवेगळे प्रकार आहेत. पैठणीमध्ये पेशवाई येते, पेशवाईची साडी आहे, सुती साडी आहे, सुती साड्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. तर ह्या सगळ्या साड्यांच्या व्हेरायटी आहेत, ह्या तुम्हाला मेंटेन करायला लागतील. तुमच्या भागामध्ये ज्या गोष्टीची अधिकची डिमांड असेल, अधिकची मागणी असेल, त्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या दुकानामध्ये प्रोडक्ट्स ठेवावे लागतील. क्रॉप टॉप आहे, कुर्ती आहे, गारमेंट्सच्या दुकानामध्ये crop top, kurti, dress material, cut piece, kids wear आणि तुम्ही जर मेन्स वेअर कडे जाणार असाल तर मेन्स वेअरची सुद्धा तुम्हाला सगळी व्हेरायटी मेंटेन करायला लागेल विविध रेंजमध्ये. म्हणजे तुम्ही 400 रुपयांपासून तर 1200 रुपयांपर्यंतचे सगळ्या रेंजचे, मधातल्या सगळ्या रेंजचे तुम्ही प्रोडक्ट्स तुमच्या दुकानामध्ये ठेवू शकता. मित्रांनो, कापड उद्योग सुरू करताना महत्वाची असते ती, सगळ्यात महत्वाची असते ती गुंतवणूक. गुंतवणूक तुम्ही कशी कराल? तुमची मुख्य गुंतवणूक कुठे जाणार आहे? तुमच्या दुकानाचं भाडं ही तुमची मुख्य गुंतवणूक असेल मित्रांनो. माल जो तुम्ही खरेदी कराल दुकानासाठी ती तुमची एक प्रमुख गुंतवणुकींपैकी एक येणारी इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक असेल. तुम्ही दुकानामध्ये कसलं फर्निचर करताय, त्या फर्निचरमध्ये तुम्ही रॅक्स करताय, दुकानामध्ये तुम्ही इंडियन बैठक करताय, भारतीय पद्धतीची बैठक करताय किंवा सोफा करताय किंवा तुम्ही काउंटर कशा पद्धतीने निर्माण करताय, या सगळ्या गोष्टीवर तुमची फर्निचरची एक कॉस्ट डिपेंड करते मित्रांनो. कापड उद्योगात सगळ्यात महत्वाचे आणि आपण लक्षात घेण्यासारखे काही ठळक मुद्दे आहेत, ते आपण प्रश्नांच्या स्वरूपातून आज इथे मांडले आहेत. कापड उद्योग तुम्ही कसा सुरू करू शकाल अत्यंत सोप्या पद्धतीने, कुठलंही एक विशेष ज्ञान किंवा विशेष स्किल अवगत नसताना सुद्धा कुठलाही व्यक्ती कितवीही शिकलेला व्यक्ती, म्हणजे जो 10वी शिकला असेल, 12वी शिकला असेल, त्याचं ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा तो 8वी पास असेल, तोही व्यक्ती कापड उद्योग सुरू करू शकतो. याच्यासाठी कुठल्याही डिग्रीची गरज लागत नाही मित्रांनो. कापड उद्योग सुरू करताना सामान्यतः कुठल्या अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो? कापड उद्योग सुरू करताना आपल्याला आपली खरेदी चांगली असली पाहिजे मित्रांनो. मी पुन्हा पुन्हा सगळ्यांना हे एकच सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, जितकी तुमची चांगली खरेदी असेल तितकाच तुमचा चांगला सेल असेल, तुम्ही तितकीच चांगली विक्री करू शकाल. कापडाचा माल कुठून खरेदी करावा? मित्रांनो, कापडाचा माल खरेदी करताना नेहमी मॅन्युफॅक्चरर कडनं तुम्ही हा कापडाचा माल खरेदी करू शकता. Surat ही भारतामधली सगळ्यात मोठी कापडांची बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. Surat चे सगळ्यात मोठे टेक्सटाईल मॅन्युफॅक्चरर Ajmera Fashion आज पूर्ण देशामध्ये त्यांचं नाव प्रसिद्ध आहे. तुम्ही त्या कंपनीशी सुद्धा एक बोलणं करून त्यांच्या माध्यमातून तुम्ही हा आपला कापडाचा व्यवसाय सुरू करू शकता. ते तुम्हाला त्याबद्दलचं योग्य ते मार्गदर्शन नक्कीच करतील. प्रॉफिट मार्जिन आपली या व्यवसायात किती असू शकते? मित्रांनो, प्रॉफिट मार्जिनचा जर बघायला गेलं तर कापड उद्योगात प्रॉफिट मार्जिन एक मिनिमम 20% तर 120-150% पर्यंतची प्रॉफिट मार्जिन आपण घेऊ शकतो. पण ती प्रॉफिट मार्जिन तुमची व्हॅरी करते की तुम्ही कुठल्या स्केलवर तो बिझनेस करताय. तुम्ही जर घरून व्यापार करत असाल, घरून तुमचा व्यवसाय सुरू असेल, एखादी गृहिणी हा व्यवसाय एक 25-50 हजाराचं भांडवल घेऊन हा व्यवसाय सुरू केला असेल तर ती एक साधारण प्रॉफिट मार्जिन 25% तर 50% तिची प्रॉफिट मार्जिन असू शकेल. एखाद्या दुकानांमध्ये हा व्यवसाय जर तुम्ही दुकानाच्या माध्यमातून सुरू केला असेल, तुमची प्रॉफिट मार्जिन पुन्हा 20% तर 80-100% असू शकेल. जर तुम्ही हा शोरूमच्या माध्यमातून व्यवसाय सुरू केला असेल मित्रांनो, तर तुमची प्रॉफिट मार्जिन 80% ते 150% असू शकेल. पुन्हा तोच प्रश्न, किती गुंतवणुकीतून कापड उद्योग सुरू केला जाऊ शकतो? मित्रांनो, तुम्ही किती गुंतवणूक करायला तयार आहात तेवढ्या गुंतवणुकीतून हा कापडाचा उद्योग सुरू केला जाऊ शकतो. कमीत कमी 25,000 पासून तुम्ही एक घरातून हा उद्योग सुरू करू शकता. एखादी गृहिणी, तिला मिळणारा एक 4-5 तासांचा वेळ, त्या वेळातून ती एखादा जर उद्योग सुरू करू पाहत असेल तर एक 25-30 हजारांपासून ती उद्योग हा सुरू करू शकते आणि कालांतराने ती मोठ्या स्केलवर त्या उद्योगाला नेऊ शकते. कापड उद्योगाचे भविष्य काय? मित्रांनो, कापड उद्योगाबद्दल बोलायला गेलं तर आज जितके पण मोठे उद्योगपती तुम्हाला दिसतात, टाटा असो, बिर्ला असो किंवा रिलायन्स इंडस्ट्रीजचे अंबानी असो, या सगळ्यांची सुरुवात कुठे ना कुठे कापड उद्योगापासून झालेली आहे. आणि कापड उद्योगाचं एक भविष्य फार उज्ज्वल आहे, कारण ही चिरंतन मागणीत असणारी एक वस्तू आहे मित्रांनो. त्या वस्तूचा आपण करणारा तो व्यापार आहे.
कापड उद्योग सुरू करण्याआधी कुठल्या गोष्टी प्रामुख्याने लक्षात घेतल्या पाहिजे? मी लास्ट स्लाइड मध्ये तुम्हाला सांगितलं की खरेदी तुमची जितकी चांगली असेल ना मित्रांनो, तुमचा जितका चांगला परचेस असेल तितका चांगला आणि तितका जोरदार तुम्ही सेल्स करू शकाल मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं, कापड उद्योग सुरू करताना आपण जो स्टॉक आपल्या दुकानामध्ये किंवा आपल्या शोरूम मध्ये जो स्टॉक आपण भरती केला आहे त्या स्टॉकला कालांतराने जर त्यातला काही एक 5% 4% स्टॉक आपला उरतो, त्या स्टॉकची रिटर्न पॉलिसी काय असेल, रिटर्न पॉलिसी किंवा तो तुम्ही स्टॉक कसा आउट करू शकाल, स्टॉक आउट कसा करू शकाल किंवा तो कसा सेल करू शकाल किंवा ती जी काही रिटर्न पॉलिसी असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या मॅन्युफॅक्चरर सोबत किंवा तुमच्या होलसेलर सोबत जाणून घेणं, आधी ती रिटर्न पॉलिसी बद्दलची संपूर्ण सुस्पष्ट माहिती तुम्हाला असणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट असते मार्केटिंग. आज मार्केटिंगच्या भरोश्यावर मोठे मोठे उद्योग आज उभे आहेत. तुम्ही जर घरून सुद्धा व्यवसाय सुरू करत असाल, तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ई कॉमर्सच्या साईट्सच्या माध्यमातून किंवा तुम्ही बोर्ड, बॅनर, पॅम्पलेटच्या माध्यमातून तुमच्या व्यापाराची किंवा तुमच्या व्यवसायाची, तुमच्या दुकानाची तुम्ही मार्केटिंग करू शकाल. भविष्यात उपलब्ध असणाऱ्या असीमित संधी आपण या कापड व्यवसायातून कशा प्राप्त करू शकतो याबद्दल जर आज तुम्ही एक छोट्या स्केल पासून हा व्यवसाय सुरू केला असेल तर उद्या जाऊन तुम्ही त्याचं ऑनलाईन स्टोअर मध्ये रूपांतर करू शकता. तुम्ही स्वतः होलसेलर बनू शकता मित्रांनो. मोठ्या ब्रँड सोबत संलग्न होऊन त्यांची डीलरशिप तुम्ही घेऊ शकता. तुम्ही स्वतः होलसेलर बनू शकता किंवा तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर सुद्धा बनू शकता मित्रांनो. इतकी मोठी संधी तुमच्यासाठी या कालांतराच्या नंतरच्या काळात तुम्हाला उपलब्ध आहे. फ्रँचायझी तुम्ही मोठमोठ्या ब्रँड्सची घेऊ शकता. त्या सर्व संधी येणाऱ्या काळात तुमच्यासाठी खुल्या आहेत मित्रांनो. तुम्ही याचा नक्की विचार करा. कापड उद्योग सुरू करताना तुम्ही मार्जिन विषयी निश्चिंत राहा. हा उद्योग चिरंतन चालणारा उद्योगांपैकी एक व्यवसाय आहे आणि कापड उद्योगात तुम्हाला नफ्याचे प्रमाण 20% मिनिमम 20% तुम्हाला 100% 120, 150% तुम्ही कुठल्या स्केलवर तो व्यवसाय करताय त्या सगळ्या गोष्टीवर हा तुमची मार्जिन डिपेंड आहे. पण तुम्ही घरून सुरू करताय तर तुमची मार्जिन एक 25 ते 50% मध्ये तुमची मार्जिन तुम्ही ठेवू शकता. तुम्ही जर दुकानांपासून सुरू करताय, एखादं छोटं दुकान तुम्ही करताय तर 50% 100% तुम्ही त्याच्यामध्ये मार्जिन घेऊ शकता. तुम्ही जर एक शोरूमच्या माध्यमातून हा व्यवसाय सुरू करत असाल तर तुम्हाला तुमची मार्जिन 80% तर 150% तुम्ही या व्यवसायामध्ये मार्जिन कमावू शकता. मित्रांनो, कापड व्यवसायाबद्दल अधिकची सर्व माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल, त्या सगळ्या माहितीची जर तुम्हाला गरज असेल आणि तुम्ही खरोखर कापड व्यवसाय सुरू करण्यास इच्छुक असाल तर तुम्ही नक्की संपर्क करा अजमेरा फॅशन सोबत. अजमेरा फॅशन Surat मधली सगळ्यात मोठी टेक्सटाईल मॅन्युफॅक्चरर कंपनी आहे. त्यांच्याकडे तुम्हाला सर्व प्रकारचे प्रोडक्ट्स अवेलेबल राहतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला लेडीज वेअर आहे, किड्स वेअर आहे, मेन्स वेअर आहे, क्रॉप टॉप या सगळ्या व्हेरायटीज तुम्हाला तिथे बघायला मिळतील. अजमेरा फॅशनचा संपूर्ण पत्ता Ajmera fashion, Raghukul textile market, Kamela दरवाजाजवळ, Ring Road, Surat असा आहे. तुम्ही नक्की त्यांच्या फोन नंबरवर कॉल करून या व्यवसायाबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि आपल्या कापड व्यवसायाला सुरुवात करा. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर यूट्यूबवर हा व्हिडिओ बघितला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.